अलंकाराची रास आपल्यासाठी खास. चोख सोने व चांदीच्या आपल्या मनपसंत दागिने खरेदीसाठी गणरायाच्या तासगाव नगरीतील दत्त ज्वेलर्सला नक्की भेट द्या. अनेक व्हरायटींचं सुवर्ण दालन म्हणजे दत्त ज्वेलर्स. 22 व 24 कॅरेटचे 916 हॉलमार्क दागिने आमच्याकडे उपलब्ध. मनपसंत डिझाईनचे अलंकार ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळतील. सोने आणि चांदीची घड्याळही उपलब्ध. सुवर्णभिशीची सोय. तुमचं समाधान हेच खरं आमचं सोनं. आमचा पत्ता: युनियन बँकेसमोर, विटा रोड, दत्त ज्वेलर्स, तासगाव. संपर्क: सागर कदम, 9225576657. देवीच्या यात्रेला मेंढी कापण्याची अनिष्ट प्रथा कायमची बंद करण्यात आली. तासगाव तालुक्यातील चिखलगोठणच्या ग्रामस्थांचा आदर्शवत निर्णय. ताई आई या देवीच्या जत्रा महाराष्ट्रातील सर्वच खेड्यापाड्यात केल्या जातात. जत्रेच्या दिवशी देवीच्या समोर पिलासहित मेंढी कापली जाते आणि पिलाला तिथेच खड्डा काढून पुरले जाते. मेंढीला कधी एक तर कधी दोन पिलं असतात. अशावेळी मेंढीला कापत असताना पाहणाऱ्याला सुद्धा अत्यंत वेदना होतात, परंतु देवीचा कोप होईल या अंधश्रद्धेपोटी या प्रथेविरुद्ध कुणीच बोलण्याचे धाडस करत नाही. प्रतिवर्षीप्रमाणे आषाढ महिन्यात देवीची जत्रा असते. या जत्रेसाठी 11 जुलै 2025 रोजी चिखलगोठण येथील काही ग्रामस्थांनी एकत्र येत चिखलगोठण विकास सोसायटीचे माजी चेअरमन आणि ज्येष्ठ नागरिक श्री जगन्नाथ पाटील व माजी डेप्युटी सरपंच गुणवंताबा पाटील यांच्या नेतृत्वाखाली या अनिष्ट प्रथा बंद करण्याचा निर्णय एकमुखाने घेण्यात आला. इथून पुढे या देवीच्या जत्रेसाठी पुरणपोळ्यांचा गोड नैवेद्य होणार आहे. याबाबत सर्वांनी निर्णय घेऊन समाधान व्यक्त केले. ही मीटिंग माजी डेप्युटी सरपंच गुणवंताबा पाटील यांनी नियोजित केली होती. देवीच्या समोर मेंढी कापण्याची अनिष्ट प्रथा सर्वानुमते बंद करण्यात येऊन कालच पुरणपोळ्यांचा नैवेद्य करण्यात आला. या अनिष्ट प्रथा आता कायमस्वरूपी बंद झाली असे सर्वांनी जाहीर केले. SK news Marathi विशेष प्रतिनिधी, तासगाव, सांगली.